जीवन जगणे तर बेकारच. पोटाला उपासमार, बहीण जवान आणि तिच्या लग्नासाठी पैसा मी कुठून आणू?
दादा, मी तर मग लग्न विचारच पडल्या.
अगं, काय सांगू, तू वेडी आहे रजनी. तुझ्या लग्नाचा विचार नाही का मला? आता तू काय लहान राहिली का ग?
कोणता विचार करतो दादा तू मनी, कोणता विचार करतो दादा तू मनी, बहीण विचारते सांग प्रेमानी प्रेमानी, बहीण विचारते सांग प्रेमानी प्रेमानी. ओ मनी, कोणता विचार करतो मनी, ओ मनी, बहीण विचारते सांग प्रेमानी प्रेमानी, बहीण विचारते सांग प्रेमानी प्रेमानी. आठवण आली का आई वडिलाची वडिलाची, आठवण आली का आई वडिलाची वडिलाची, आव दुःख कर शांत मनी शांत मनी, आव दुःख कर शांत मनी ओ मनी. आठवण आली का आई वडिलाची वडिलाची, आठवण आली का आई वडिलाची वडिलाची, आव दुःख कर शांत मनी ओ मनी, आव दुःख कर शांत मनी.
रजनी, तू विचार सोडून दे बाकी, मी बघतो काय करायचं.
दादा, माझं सगळं विसरून तुमचं सोडायला हवं. तू जर हिंमत सोडला तर माझ्या जीवनाचं कसं व्हायचं?
रजनी, तू माझे सुख दुःख जाणू शकत नाही ग, पण सांगतोय.
काय दादा?
माझे विचार तू कशाला करते? तुझा विचार मला कळायला हवा ना. आणि तू आता जवान झाली. काम धंदे नाही.
बाई सांगतो तुला घे ग ऐकून, मी नाराज होण्याचे कारण, मी नाराज होण्याचे कारण, होण्याचे कारण, मी नाराज होण्याचे कारण, होण्याचे कारण. बाई सांगतो घे ग ऐकून, मी नाराज होण्याचे कारण, मी नाराज होण्याचे कारण, याचे कारण, मी नाराज कारण याचे कारण. वयाने झाली आहे तरुण, यंदा करावे तुझे मी लग्न, यंदा करावे लागते तुझे लग्न, तुझे लग्न. यंदा करावे लागते लग्न, लागते लग्न. वयाने झाली तू तरुण, यंदा करावे लागते लग्न, यंदा करावे लागते लग्न, लागे लग्न. यंदा करावे लागते लग्न, लागे लग्न. म्हणून पडले मना, अश्रू येते ग डोळे भरून, अश्रू येते ग डोळे भरून, डोळे भरून. अश्रू येते ग डोळे भरून, डोळे भरून. डोळे भरून, डोळे भरून, अश्रू येते ग डोळे भरून, डोळे भरून.
अगं रजनी, मी तुझ्या भविष्याचा विचार करतो ग. तुझ्या होणाऱ्या भावी पतीला हुंडा देण्यासाठी माझ्याकडे एकही पैसा नाही. याकरता मी पुन्हा परदेशाला जाण्याचा विचार केला आहे.
दादा, मला तर कोणाची साथ नाही. त्या ठिकाणी तू एकटं कसं जाशील?
अगं, तू कशाला चिंता करते? तू मुळीच काळजी करू नको. मी जातो आणि आनंदाने चांगलं सुखा समाधानीने पैसे कमवून घेऊन येतो. मग आपण छानपैकी लग्न करू तुझं.
दादा, मी काय म्हटलं, तुला कशी विसरू मी?
ए कर्म कहाणी बहीण भावाची, दादा बहीण भावाची. कर्म कहाणी बहीण भावाची, दादा बहीण भावाची. केलास तयारी परदेशाची, केलास तयारी परदेशाची. कर्म कहाणी बहीण भावाची, बहीण भावाची. कर्म कहाणी बहीण भावाची, बहीण भावाची. केला तयारी परदेशाची, केला तयारी परदेशाची. कर्म कहाणी बहीण भावाची, ओ बहीण भावाची. कर्म कहाणी बहीण भावाची, बहीण भावाची, केलास तयारी परदेशाची, केलास तयारी परदेशाची. कर्मकारी बहीण भावाची, बहीण भावाची, कर्मकारी बहीण भावाची, बहीण भावाची, केला तयारी परदेशाची, केला तयारी परदेशाची. तू बाबा माझ्यासाठी, दादा माझ्यासाठी, दुःख भोगतो माझ्यासाठी, दादा माझ्यासाठी. दुश्मन आहे तुझ्या पाठोपाठी, दुश्मन आहे तुझ्या पाठोपाठी. दुःख भोगतो माझ्यासाठी, माझ्यासाठी, दुःख भोगतो माझ्यासाठी, माझ्यासाठी. दुश्मन आहे तुझ्या पाठी, दुश्मन आहे तुझ्या पाठोपाठी.
दादा, मी काय म्हटलं, जा पण चांगलं राहा हुशारीनं.
अगं ताई, तू माझी काही काळजी करू नको. तू फक्त सांभाळून राहा, मला काहीच होत नाही. तू फक्त आपल्या पद्धतीनं राह, म्हणजे माझ्या जीवाला खूप समाधान.
ठीक आहे दादा, मी आपल्या राहते आपल्या पद्धतीने. ठीक आहे दादा.
ठीक आहे मग.
हॅलो, सर्व प्रेक्षकांना.